श्रीकृष्ण म्हणाले, कर्म कर, फळाची चिंता नको. मेष राशीवाल्यानो, तुम्ही महाभारताचे अर्जुन आहात. तुमचा रथ हाकणारे मंगळदेव आणि मार्गदर्शन करणारे उच्च गुरुदेव. श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ. 2025मध्ये मेष राशीवाल्यानो, नोव्हेंबर महिना तुमच्या आयुष्यात नवं वळण घेऊन येणार आहे. आर्थिक प्रगती, प्रेमात आनंद आणि करिअरमध्ये मोठं यश. पण सावध रहा काही गोष्टींपासून ज्या तुमचं नुकसान करू शकतात. जाणून घ्या या व्हिडिओत नोव्हेंबर 2025चं तुमचं संपूर्ण भविष्यफल. शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक विशेष उपाय जो तुमच्या नशिबाला चमकवेल. ग्रहांची स्थिती. या महिन्यात सूर्य वृश्चिक राशीत भ्रमण करणार आहे आणि मंगळ तुमच्या भाग्यस्थानात प्रवेश करत आहे. त्यामुळे मेष राशीवाल्यांना नव्या संधी, साहस आणि आत्मविश्वास वाढण्याची शक्यता आहे. मात्र शुक्र आणि शनीच्या दृष्टीमुळे थोडा भावनिक ताण येऊ शकतो. करिअर आणि व्यवसाय. करिअरच्या दृष्टीने हा महिना खूप उत्साही ठरेल. मंगळाचा प्रभाव तुम्हाला नवे प्रोजेक्ट सुरू करण्याची प्रेरणा देईल. जॉबमध्ये असलेल्यांना बॉसची प्रशंसा मिळेल. नवीन जबाबदाऱ्या येतील, पण त्यातून प्रमोशनची संधी मिळेल. बिझनेसवाल्यांनी मात्र भागीदारीमध्ये जपून राहावं. आर्थिक व्यवहारात पारदर्शकता ठेवा. उपाय, हनुमान चालिसा दररोज वाचा आणि मंगळवारी गोड पोळी दान करा. आर्थिक स्थिती. धनभावात गुरुचा प्रभाव चांगला आहे, त्यामुळे अचानक आर्थिक लाभ होऊ शकतो. शेअर मार्केट किंवा गुंतवणुकीसाठी काळ चांगला आहे. जुने कर्ज मिटवण्याची संधी मिळेल, पण अनावश्यक खर्च टाळा, नाहीतर बचत कमी होईल. प्रेम आणि नातेसंबंध. मेष राशीवाल्यांसाठी हा महिना प्रेमाच्या दृष्टीने मिश्र परिणामांचा आहे. अविवाहितांसाठी नवीन ओळख निर्माण होऊ शकते. विवाहितांसाठी थोडं संयम ठेवणं आवश्यक आहे. पार्टनरच्या भावनांचा आदर करा. गैरसमज वाढू नयेत म्हणून संवाद ठेवा. घरगुती जीवन आणि आरोग्य. घरगुती वातावरणात संतुलन आणि शांतता राखावी लागेल. काही किरकोळ मतभेद संभवतात. आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब, डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. योग, ध्यान आणि पुरेशी झोप घ्या. भाग्य, अध्यात्म आणि उपाय. या महिन्यात तुमचं भाग्य वाढवण्यासाठी हनुमान आणि कुंडलीतील मंगळ यांची कृपा महत्त्वाची ठरेल. प्रत्येक मंगळवारी लाल कपडातील वस्तू दान करा. ओम अंग अंगारकाय नमः हा मंत्र रोज 11 वेळा जपा. आता आपल्या मेष राशीतील ज्येष्ठ नागरिकांसाठी काही खास गोष्टी. मेष राशीचे वयोवृद्ध व्यक्तींना या नोव्हेंबर महिन्यात मनःशांती आणि आरोग्याचं विशेष भान ठेवणं आवश्यक आहे. काही जुन्या आठवणी मनात येतील, पण त्या तुम्हाला नव्या शिकवणी देतील. घरातील तरुणांशी संवाद ठेवा. तुमचा अनुभव त्यांच्यासाठी मार्गदर्शक ठरेल. तुम्ही सांगितलेली छोटी गोष्ट, जीवनाचा एखादा धडा त्यांचं भवितव्य बदलवू शकतो.
आरोग्याच्या दृष्टीने गुडघेदुखी, पाठदुखी किंवा रक्तदाब यांची काळजी घ्या. सकाळी थोडं चालणं, सूर्यनमस्कार किंवा हलकं योगासन तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. आहारात गरम, हलकं आणि पौष्टिक अन्न घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, मन प्रसन्न ठेवा, कारण मेष राशीवाल्यांचं भाग्य तेव्हाच उजळतं जेव्हा ते हसतमुख राहतात. मोठे निर्णय घेताना घाई करू नका. या महिन्यात संयम, शिस्त आणि सातत्य ठेवलं तर मोठं यश तुमच्याच पावलांपाशी आहे. प्रयत्नांमध्ये सातत्य ठेवा. नोव्हेंबरचा शेवट तुमच्यासाठी गोल्डन फेज ठरू शकतो. मित्रांनो, हे होतं तुमचं मेष राशी नोव्हेंबर 2025 भविष्यफल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुमचं राशीनाव कमेंटमध्ये लिहा. आणखी अशा अचूक भविष्यवाणी आणि उपायांसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. देव तुमचं कल्याण करो. भिवू नकोस, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ.